नमस्कार, नमस्ते धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीनं हा हाहाकार माजलेला आहे आणि अशामध्ये जिल्ह्यांचा एकंदरीत जर पूर परिस्थितीचा आढावा घ्यायचा झालं तर अनेक गावांचा संपर्क तुटल्याची माहिती मिळते. या पूर परिस्थितीमुळे आता गावांचा संपर्क देखील तुटलेलीची एकंदरीतच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण सध्या धाराशिव जिल्ह्यातील Kalamb तालुक्यातील जवळा खुर्द या ठिकाणी आलेलो होतो आणि या जवळा खुर्दची जर परिस्थिती तुम्हाला सांगायचं झालं तर आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत ते जवळा खुर्द ते बोरवंटीकडे जाणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्या मध्ये ही नदी आहे आणि त्या नदीवरतून जी काय पूल होता तो आता पूर्णपणे वाहून गेलेला आहे. आणि खरं सांगायचं झालं तर हा पूल देखील लोकवर्गणीतून तयार झालेला होता. लोकांनी 10-10, 5-5 हजार रुपये आपल्या कष्टातून जे कमवलेले होते ती या कामासाठी खर्च केले होते आणि या सगळ्या पुरामुळं आता ते देखील पाण्यासोबत वाहून गेले असं म्हणावं लागेल. आणि एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर आपल्यासोबत बरेच शेतकरी आहेत ज्यांचा दररोजचा जो संपर्क होता तो तुटलेला आहे. आणि खरं परिस्थिती पाहिली तर काही जनावरं जे आहेत ते आपल्या पाहुण्या रावळ्यांकडे देखील पाठवावं लागले, कारण इकडे व्यवस्था होत नाही आहे किंवा त्या जनावरांना खाण्यापिण्याची व्यवस्था होत नाही आहे, तिथपर्यंत जाणं शक्य नाही. अशा परिस्थितीमुळे आता आपण पाहतोय गुडघे इतक्याला पाणी आहे इथे या ठिकाणी. मला एकंदरीत तुम्ही थोडंसं पुढे या, मला सांगा एकंदरीतच काय परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली या सगळ्या पूल वाहून गेल्यामुळे?
पशुधनाची अडचण झाली, रोज शेतात जाणं अवघड झालेलं आहे आणि आता ही पाणी कमीत कमी 3, 4, 5 महिने राहणार, 5 महिने अडचणीत जाणार आहेत. तर ह्याच्याकडे सरकारनं लक्ष द्यावं.
सध्याची परिस्थिती अशी आहे साहेब, शेतामध्ये जी बाई माणूस रोजचा गडी जातो त्याला दिवसातून एक वेळेस गेलं तर महागारी यायला येत नाही. थोडा पाऊस पडला तर ह्याच्याहून जास्त छाती इतकं पाणी येतं, जायला यायला तर येतच नाही. पण सध्या आता पिकं काढणीला आलेली आहेत, ट्रॅक्टर जात नाही ना, मजूर जात नाही. शेतातलं सोयाबीन काढायचं अगर मळून घरी आणायचं म्हणलं तर आम्हाला पर्याय नाही, पर्याय रस्ता नाही दुसरा. शासनाने याच्यावर त्वरित काहीतरी मदत तुटपुंजी तरी द्यावी आम्हाला की मुरुम टाकून काहीतरी करून जाण्या येण्यासारखं. ही लोकवर्गणीतून नळ्या आणून 1.5 लाख रुपये खर्चून केलेला रस्ता आहे. कच्चा रस्ता सुद्धा लोकवर्गणीतून केलेला आहे की मातीकाम शेतकऱ्यांनी पदरून केलेलं आहे.
5 लाख रुपये गेले.
बरं, मला एक सांगा, ऐका की सध्या ही जी काय रस्ता यावरचं पूल तुटून गेल्यामुळे एकंदरीतच काय नुकसान होतंय आणि इकडली जी काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची ती सांगा.
5 लाख
आज जवळपास तुम्हाला सांगायचं म्हणजे एक 2-3 महिला शेतातून येताना इथं अक्षरशः पाय मोडले त्यांचे, दवाखान्यात न्यायची पाळी आली त्यांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जवळपास आम्ही एक 10 वर्ष झाले अशी आमची हालत आहे बेकार. किती वर्ष झाले? 10 वर्ष झालं कंप्लीट. नाही, 10 वर्ष तर संपर्क कंपल्सरी आपली आहे. आम्ही आमदार साहेबाची भेट घेतली, खासदार साहेबाची भेट घेतली, बिलकुल दखल दिलेली नाही कुणीच. आणि आम्ही ग्रामसभेसुद्धा मांडला विषयी, तलाठी साहेबाला सुद्धा बोललो आम्ही, तलाठी साहेबाला सुद्धा इथं काल आणलं आम्ही. काय नाही त्यांनी आम्ही म्हणले तुम्ही तहसीलदारला आम्ही निवेदन पत्र पाठवले तुमचं, तर काय उपयोग आहे पण त्यांचा आमचं देऊन? आमची हालत आज परिस्थिती आमची एवढी वाईट आहे, भयानक रडण्यासारखी परिस्थिती आहे आमची. आज आमचं तुम्ही सोयाबीन आणायला सुद्धा आम्हाला वाहन नाही, भयानक एवढी परिस्थिती बेकार आहे आमची इथली.
बरं, मला
शेतात राहते त्यांचे विद्यार्थी इथं शाळेत, तर त्यांची शाळाच आता बंद आहे म्हणायचं.
मला एक सांगा बाबा, तुमचं शेत कुठं आहे इकडे?
ठीक आहे, इथं शेत जवळच आहे माझं.
आता दररोजचं तुमचं जाणं येणं होतं?
जाणं येणं काय जायच येत नाही, गाय तिकडे सोडली बोरोटेल नेऊन.
बोरोटेल नेऊन
मग काय मी पाहुणेच येते, मग इलाजच नाही, जाताच येत नाही ना. दूध तिकडं तिकडं, सगळं तिकडं तिकडेच. मग आता जनावर नसल्यामुळं तरी थोडं घरी बसता येतंय. हां, आजे पंजेपासून ही असंच आहे आमची परिस्थिती. आजा गेला, पंजा गेला, बाप गेला, आणि आता आमची बी 70 वर्ष वय झाले तरी हे कुठलंच नाही.
आणि
निवडणुकीपुरती येते, आमदार आला, खासदार आला आणि सगळ्यांनी निवडून बी दिलं ते काय याच्याकडे लक्षच नाही कोणाचं.
आणि मी गाय स्वतः वैयक्तिक सगळ्याला शेतकऱ्याला विचारा, माझी 50,000ची गाय मी 10,000ला विकली.
हा, इलाजच नाही.
का जाणं येऊ नाही गेलं, 10,000ला मला घेऊन जातो तू आणि देऊ नंतर सोयाबीनला पैसे म्हणलं. झाली का गोष्टी? खरी गोष्ट आहे काही? ही खरी गोष्ट आहे, ही लबाड गोष्ट बिलकुल नाही. एवढी हालत बेकार आहे आमची. 50,000ची वस्तू फुकट द्यायची पाळी आली. ही कुणामुळे झालेली आहे ही गोष्ट? कुणामुळे झाली ही? फक्त आमदार आणि खासदार, ह्याच्यावर मी दोष देतो आज, पहिल्यांदा सांगतो आज, कारण त्याला 10 वेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो, 10 वेळेस. ही दिनेश समुद्र ही 10 वेळेस गेलेत आमदार साहेबाकडे. दिली का दखल आमदार साहेबांनी?
आमदार खासदार कोणी दखल दिलेली नाही.
दखल दिली एवढी बिकट परिस्थिती झाली आमची. का दिली नाही दखल ह्यांनी? कारण द्या.
आणि तुमच्या
आज आमच्याकडून नाही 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 आमच्याकडून खासदार आणि आमदार साहेबांना सुद्धा आमच्या गावातून 50% लीड आहे आमच्या गावातून सुद्धा त्यांना, तरी आमची हालत आहे एवढी. काय हालत आहे एवढी सांगा? काय उपयोगच नाही राहिला ही गोष्टीचा.
नाही, एकंदरीतच जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणचे जे काही शेतकरी आहेत त्यांची अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. पशुधन जे आहे त्यांचं ते पाहुणे रावळ्यांकडं द्यावं लागतं आहे किंवा कमी किमतीमध्ये विकावं लागतं आहे, ज्याला की आपल्या लेकराबाळाप्रमाणे प्रेम केलेलं असतं. आणि अशा पशुधनाला जर बेभाव विकण्याची किंवा बेभाव देण्याची जर या ठिकाणी परिस्थिती शेतकऱ्यावर येते, खरं पाहिलं तर यांची परिस्थिती ही तर काय आजच्या पुरामुळे झाली आहे असंही नाही आहे, याच्या अगोदरपासून यांच्या प्रत्येक वर्षीची ही परिस्थिती आहे. मात्र कुठेतरी या आत्ताच्या सध्याची जी काय राज्यभरामध्ये जी काय अतिवृष्टीनं हाहाकार माजलेला आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या काय प्रमाणात पाऊस पडतोय त्यामुळे आता जे काही तात्पुरत्या स्वरूपात त्यांची जी काही दैनंदिन एक त्या ठिकाणी जाणं येणं जे होतं, ज्या ठिकाणी तुटक्या फुटक्या मार्गावरून की काय होईना त्यांना त्या ठिकाणी जाता येत होतं, मात्र आज जे काय पूर परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे यांचं तिकडं पूर्णपणे जाणंच बंद झालं आहे, तिकडला मार्गच बंद झाला आहे. आणि तिकडे पलीकडे बोरवंटी गाव आहे ज्याचा की जवळचा मार्ग हा आहे या जवळा खुर्द या गावामध्येचा, आणि त्यामध्ये जर पाहिलं तर बोरवंटीचे अनेक विद्यार्थी हे या ठिकाणी जवळा खुर्द या शाळेमध्ये आहेत. मात्र आता ही सध्या जी पूर परिस्थिती आहे त्यामुळे विद्यार्थी शाळेत यायलाच तयार नाही आहेत, कारण एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर विद्यार्थी येणार कसा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पालक पाठवत नाही आहेत आणि पर्यायाने जे काही जवळा खुर्दची जी शाळा आहे त्याच्यावर देखील परिणाम पडतो आहे, कारण पटसंख्या दिवसेंदिवस वर्षानुवर्ष कमी होते आणि जी आहे ती अशाच मग या काही पावसाळ्याच्या काळामध्ये असं काही परिस्थिती निर्माण झाली की मग तिथं येता येत नाही. त्यामुळे एकंदरीत जर परिस्थिती या ठिकाणची पाहिली तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींना देखील आवाहन आहे शेतकऱ्यांचं की या ठिकाणी काहीतरी चांगल्या स्वरूपाची किंवा कायमस्वरूपी जी काही या ठिकाणची मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्या ठिकाणी जाता येईल किंवा हा मार्ग सुखकर होईल. आणि आत्ता पण पहा आपण या ठिकाणी पूर्णपणे नळ्या ह्या जी नळ्या दिसतात ना तुम्हाला, ह्या सगळ्या लोकवर्गणीतून टाकण्यात आलेल्या आहेत आणि बाकीचं सगळं मटेरियल जे टाकलेलं होतं यावरती ते आता या पाण्याच्या जी काय प्रवाह आहे त्यामुळे वाहून गेलेला आहे. त्यामुळे इथून जर पलीकडे जायचं झालं तर आता आपण तुम्ही इकडे येता जरा, इकडून जर आता आपण इकडली परिस्थिती पाहिली तर तिथे बरं आहे, पण मला वाटतं इकडल्या साईडला जर आपण प्रवाह पाहिला तर इथून तुम्हाला जाताच येणार नाही पलीकडे, एवढा प्रचंड प्रवाह या नदीचा आहे. काय करायला तुम्ही? नाही नाही जाताल पुन्हा तिकडे. हां, आता आपण हे पहा की किती अवघड परिस्थिती आहे आणि अतिशय वेगाने ही पाणी आहे. हळू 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 हळू, मला पण पोहता येत नाही, <laughs> मी उतरला असतो पण. दिसतंय दिसतंय, इकडे चालू आहे. इकडे इकडे कटतंय का? नाही, आता इकडनं जर तिकडं जायचं म्हटलं ना तर एकमेकांना धरून एकमेकाच्या साह्यानं जर जाणं झालं शक्य तरच ठीक आहे, नाहीतर अन्यथा एकटा व्यक्ती हा पलीकडं जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे खरं पाहिलं तर या ठिकाणची परिस्थिती ही फारच विचित्र झालेली आहे या सगळ्या पूर परिस्थितीमुळे. त्यामुळे बोरवंटी आणि जवळा खुर्द या दोन्ही गावांना जोडणारा जो हा काही पूल आहे तो कायमस्वरूपी चांगल्या स्वरूपात या ठिकाणी असावा ही देखील या ठिकाणच्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण जवळा खुर्दचे अनेक शेतकरी हे जवळपास 70% शेतकरी त्या भागात जाऊन शेती आपली करतात, कसतात. त्यामुळे आता जी शेतीमध्ये पीक आहे ते देखील आणणं शक्य नाही आहे. त्या ठिकाणीच ते काय म्हणतात त्याला, कुजलेल्या अवस्थेत, पडलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे आर्थिक नुकसान, त्याबरोबरच इतर त्रास आणि प्रत्येक वर्षी होणारी ही जी काही होरपळ आहे शेतकऱ्यांची ते कुठेतरी थांबली पाहिजे. त्या दृष्टीने आता लोकप्रतिनिधींनी देखील या सगळ्या कामांकडं किंवा या सगळ्या गोष्टींकडे, या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. नमस्ते धाराशिव न्यूज, जवळा खुर्द.